शासकीय जागेवर अतिक्रमण, खांडबारा सरपंच व सदस्य अपात्र. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील खांडबारा ग्रामपंचायतीचे सरपंच अविनाश जगदीश गावित आणि सदस्य वृंदाबाई गावित यांना जिल्हाधिकाऱ्यांनी अपात्र ठरविले. शासकीय मालमत्तेवर अतिक्रमण केल्याच्या आरोपावरून ही कारवाई करण्यात आली. नेमकं प्रकरण काय? तक्रार: कैलास शंकर गावित यांनी 29 एप्रिल 2025 रोजी सरपंच गावित यांच्या विरोधात शासकीय निवासस्थानावर अतिक्रमण केल्याची तक्रार केली होती. चौकशीत सर्वोदय कॉलनीतील शासकीय मालमत्ता क्रमांक 460 व 461 वर अतिक्रमण झाल्याचे सिद्ध झाले. जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश. सर्व पुरावे आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या अहवालानंतर 10 ऑक्टोबर 2025 रोजी जिल्हाधिकाऱ्यांनी दोघांनाही महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमान्वये अपात्र ठरविले. या निर्णयाविरुद्ध संबंधित व्यक्तींना 15 दिवसांच्या आत नाशिक विभागीय आयुक्तांकडे अपील करण्याची मुभा आहे. या निर्णयामुळे खांडबारा ग्रामपंचायतीच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
माननीय जिल्हाधिकारी महोदय साहेब यांनी 10 तारखेला जो आदेश पारित केला, लोकनियुक्त सरपंच खांडबारा यांच्या विरोधामध्ये अपात्रतेच्या, शासकीय जागेवरती त्यांनी अतिक्रमण केलेला होता. तो कंटेन आम्ही 29/4ला दाखल केलेला होता आणि त्याचा निकाल आम्हाला 10 तारखेला कलेक्टर महोदयांनी आम्हाला तो निकाल दिला. त्याच्याबद्दल कलेक्टर, आपलं जिल्हाधिकारी साहेबांचा धन्यवाद.